नमस्कार, Vishaldeep kitchen YouTube चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण केलेलं आहे मटर पनीर. बघू शकता तुम्ही, खूप छान असं आपलं पनीरची भाजी झालेली आहे. तुम्हाला जर अशी recipe करायची असेल तर पूर्ण व्हिडिओ बघा. बघा तुम्ही, खूप छान असं सॉफ्ट असं पनीर आपलं झालेलं आहे. अशा प्रकारे भाजी करून बघा, सर्वांना खूप आवडेल, सर्व खूप आवडीने खातील. करणार आहोत मटर पनीर. मटर पनीरसाठी लागणारे साहित्य: पनीर घेतले 200 ग्रॅम, मटर ह्या क्यूबच्या साईजचा कट केलेला कांदा आणि हा साधा कांदा ग्रेव्हीसाठी, 5 काजू घेतले ग्रेव्हीसाठी, टमाटर घेतला एक टमाटर, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12, खोबरं घेतलं सुकं खोबरं, ही शिमला मिरची अशी क्यूबच्या साईजची आपण घेतली भाजीमध्ये टाकण्यासाठी, बारीक चिरलेली कोथिंबीर, कस्तुरी मेथी, थोडीशी साखर. तुम्हाला आवडत असेल तर साखर टाका, नाही तर स्किपही करू शकता. ही ताजी दुधावरची साय घेतली, तुम्ही फ्रेश मलाई टाकू शकता. मीठ, बटर, लाल तिखट, काश्मीरी लाल मिर्च, हळद, गरम मसाला आणि पनीर मसाला. पनीर तळण्यासाठी कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे आणि तळलेलं पनीर टाकण्यासाठी इथे ह्या पातेल्यामध्ये गरम पाणी, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. आता पाणी हे कोमट झालेलं आहे, गॅस बंद करून घेते. आता आपण पनीर फ्राय करून घेऊया. मीडियम फ्लेमवरती पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. सर्व पनीर आता आपल्याला अशा प्रकारे तळून घ्यायचं आहे आणि हे पनीर आपल्याला जे आपण कोमट पाणी केलं होतं मीठ टाकून, त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आता मसाला भाजण्यासाठी या साईडने गॅसवर तवा ठेवला आहे, त्यावरती आता आपण तव्यावरती कांदा टाकूया, यावरती तेल टाकूया. तेल टाकून गुलाबी कलर येईपर्यंत आपल्याला कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा छान भाजलेला आहे, आता टमाटर टाकूया.
टोमॅटो छान झालेले आहेत. आपण यामध्ये खोबऱ्याचे काप, काजू आणि लसूणच्या पाकळ्या टाकूया. हे पण छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. हे थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. तोपर्यंत आपण शिमला मिरची तेलामधून फ्राय करून घेऊ. शिमला मिरची फ्राय झालेली आहे, आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण जो कांदा क्यूबच्या शेपमध्ये कापला होता तो फ्राय करून घेऊ. कांदा आपला छान फ्राय झालेला आहे. तर आपण कांदा काढून घेऊ. आता मसाला आपला थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता यामध्ये आपल्याला पनीरचे काही क्यूब्स टाकायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून बारीक वाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मिक्सरमधून आपण बारीक ग्रेव्ही वाटून घेतलेली आहे. भाजी करण्यासाठी आता आपण कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता त्या तेलामध्ये आपण पनीर टाकणार आहोत. तेलामध्ये आता आपण बटर टाकलेले आहे. बटर छान मेल्ट होऊ द्यायचं आहे. बटर छान मेल्ट झालेले आहे. आता आपण जे मिक्सरमधून ग्रेव्ही काढली होती ती टाकूया. आता ग्रेव्हीला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला बटरमध्ये छान ग्रेव्ही होऊ द्यायची आहे. ग्रेव्हीला छान तेल सुटलेले आहे. आता आपण कोरडे मसाले टाकूया. कोरड्या मसाल्यामध्ये पनीर मसाला 2 चमचे घेतला, एक काश्मीरी मिरची घेतली 1 चमचा, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद घेतली आणि गरम मसाला घेतला अर्धा चमचा. आता मसाले छान आपल्याला ग्रेव्हीमध्ये होऊ द्यायचे आहे. ग्रेव्हीला छान कलर आला. आता आपण याच्यामध्ये मटर टाकूया. आता ग्रेव्हीला छान कलर आलेला आहे. बटरसुद्धा आपले छान झालेले आहे. आता आपण यामध्ये पनीर टाकूया. तर पनीर आपल्याला जे आपण पाणी त्यामध्ये होतं ते पाणी विथ पनीर आपण यात टाकायचं आहे.
आता यामध्ये आपण मीठ टाकूया. तर मीठ आपण पनीरच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकलं होतं, म्हणून थोडं आपल्याला कमीच मीठ टाकायचं आहे. थोडीशी साखर, तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही साखर स्किप पण करू शकता. कस्तुरी मेथी आणि कोथिंबीर. आता भाजी आणि आपण जे फ्राय केलं होतं शिमला मिरची आणि कांदा, तो सुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकायचा आहे. भाजीला छान आता एक उकळी येऊ द्यायची आहे. आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि भाजीला एक उकळी येऊ द्या. 5 मिनिटं झाली आहे, भाजी तयार झाली आहे. आता आपण याच्यावरती दुधाची साय टाकूया. भाजी मिक्स करून घेऊया. बघू शकता छान आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. बघू शकता तुम्ही आपली छान अशी भाजी तयार झालेली आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.